नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आत्तापर्यंतची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. बरेच शेतकरी कित्येक वर्षापासून ज्या पीक विम्याची वाट पाहत होते तो पीक विमा आता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता सरकारने पीक विमा वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे. आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1892 कोटी 61 लाख रुपये जमा केलेले आहेत. त्यामुळे आता शेतकरी हे आनंदाने नाचू लागले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आत्ताच तुम्ही तुमचे अकाउंट बॅलन्स चेक करून पहा, कारण तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विमा जमा झाला असेल हे नक्की पहा, कारण यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये हेक्टरीनुसार हे पैसे जमा होत आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25,000 तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 30,000 तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 40,000 इतका पीक विमा जमा झालेला आहे. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पुढच्या काही तासातच नक्कीच हा पीक विमा जमा होणार आहे. फडणवीस साहेबांनी आत्ताच घोषणा केलेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होणार आहे. आता प्रत्येक शेतकरी म्हणजे कोण असणार आहे? तर आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 2022 असेल, 2023 असेल, तसेच 2024 असेल, या 3 वर्षामध्ये पीक विमा भरलेला आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे डायरेक्ट DBTद्वारे जमा होत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की अजून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत, परंतु आता काळजी करायचे काहीच कारण नाही, कारण फडणवीस साहेबांनी असे सांगितले आहे की पुढील काही तासातच तुमच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. या आधीच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. याचे कारण म्हणजे सरकारकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे हप्ते जमा करता आले नाहीत, कारण सर्व निधी या लाडक्या बहिणीच्या योजनेला गेलेला आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. परंतु आता सरकारकडे निधी उपलब्ध झाल्यामुळे आता शेतकऱ्यांकडे पीक विमा हा नक्कीच जमा होणार आहे. पुढील काही तासातच प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला बँक बॅलन्स हा चेक करून पाहायचा आहे. आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितले आहे की हे सरकार फक्त शेतकऱ्यांचेच आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या भल्याचा हा विचार केला जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे पूर परिस्थितीमुळे, अतिवृष्टीमुळे, या सर्व गोष्टीमुळे नुकसान झालेले आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन हा पीक विमा देण्याचे ठरवले आहे. शेतकऱ्यांसाठी फडणवीस साहेबांनी केंद्राकडून 32,000 कोटीचा निधी पत्राद्वारे मागितला आहे. कालच 32,000 कोटी रुपये निधी मिळाल्यामुळे कालपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही सुद्धा बातमीला पाहिलाच असाल. तर आता पैशाचे वितरण हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 3 टप्प्यामध्ये केले जाणार आहे. तर आजच्या दिवशी 13 जिल्ह्यांमध्ये हे पैशाचे वितरण केले जाणार आहे व उद्या 11 जिल्ह्यांमध्ये हे पैशाचे वितरण केले जाणार आहे. त्यामुळे कोणकोणते जिल्हे आहेत हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचाही जिल्हा यामध्ये आहे का हे मित्रांनो लक्ष देऊन पहा. तर आता आपण पुढे पाहणार आहोत ते कोणते जिल्हे आहेत जे सरकारने निवडलेले आहेत. यंदा शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली असे म्हणायला काहीच हरकत नाही, कारण येत्या काही तासातच प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांना तर मॅसेजद्वारे पीक विमा जमा झाल्याचे समजले, त्यामुळे तुम्हीही तुमच्या मोबाईलच्या मॅसेजकडे लक्ष द्या. कदाचित काही तासातच तुमच्या खात्यामध्ये देखील पैसे जमा झालेले असतील. हेक्टरी पीक विमानुसार तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने हा पीक विमा फक्त ठराविक बँकेमध्ये जमा केलेले आहेत. आता त्या कोणत्या बँका आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले नव्हते, याचे कारण म्हणजे काही बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे पैसे जमा झालेले नाहीत, असे बरेच प्रॉब्लेम येत होते. त्यामुळे सरकारने यावेळेस काही ठराविक बँका निवडल्या आहेत. इथे 3 दिवसामध्ये पैशाचे वितरण हे करण्यात येणार आहे. त्यामुळे या 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होणार आहेत. सरकारने असे देखील सांगितले आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी फसवणूक करून तसेच खोटे कागदपत्रे दाखवून पीक विमा घेतला होता. पीक विम्यासाठी पैसे लागणार आहेत असे दाखवून सरकारकडून पैसे घेतले होते, परंतु या सर्व गोष्टी सरकारच्या निदर्शनास आल्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी फसवणूक करून पीक विमा घेतलेला आहे अशा शेतकऱ्यांना इथून पुढे काढून टाकलेले आहे. तसेच त्यांना इथून पुढे पीक विमा मिळणार नाही. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी जर फसवणूक करून पीक विमा घेतला असेल तर त्यांना इथून पुढे पीक विमा मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा हप्ता मिळण्यासाठी सरकारने आधी eKYC बंधनकारक असल्याचे सांगितले होते, परंतु आता सरकारने eKYC रद्द केलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील eKYC केलेली नाही तरी देखील त्यांना त्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होणार आहे. त्यामुळे आता काही काळजी करायचे कारण नाही.
आता 10 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचे फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. ज्या शेतकऱ्यांचा 2022 ते 2024 पर्यंत पीक विमा थांबलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता तो पीक विमा तसेच अतिवृष्टीमुळे तसेच पूर परिस्थितीमुळे जे काही नुकसान झालेले आहे त्याचे 15,000 व इतर 15,000 असे मिळून एकूण त्यांच्या खात्यामध्ये 40,000 रुपयाची रक्कम जमा होणार असल्याचे सरकारने सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जिल्ह्यांची यादी पाहूया. सरकारने ज्या जिल्ह्यांची निवड केलेली आहे तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आता आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नीट लक्ष देऊन ऐका, कारण तुमचा जिल्हा असेल तर नक्कीच तुम्हाला पीक विमा हा मिळणार आहे. चला तर मग बघूयात आपण ते कोणते जिल्हे आहेत जे सरकारने निवडले आहेत. तर आता सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूरमधील सर्व शेतकऱ्यांना ज्या ज्या शेती पिकांचे नुकसान झालेले आहे तसेच अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे, पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहे, अशा सर्व गोष्टींची नुकसान भरपाई आता सरकारकडून दिली जाणार आहे. येत्या काही तासातच त्यांच्या खात्यामध्ये हे हप्ते जमा होणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामधील 11 तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 40,000 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्यामधील बऱ्याच शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळालेला आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळाला नाही त्यांना पण आता काही तासातच पीक विमा हा जमा होणार आहे. त्यामुळे त्यांचा बँक बॅलन्स हा चेक करून घ्यायचा आहे. यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील हेक्टरीनुसार पीक विमा दिला जाणार आहे. यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर व नांदेड. या दोन्ही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक विमा भरला असेल तर त्यांना हा नुकसान भरपाई म्हणून सरकारकडून त्यांना पीक विमा दिला जाणार आहे, तसेच त्यांची नुकसान भरपाई देखील दिली जाणार आहे. यानंतरचा जो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा आणि नाशिक. आता नाशिक जिल्ह्यामधील 15 तालुक्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. त्यामुळे येत्या काही तासातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत असे म्हणायला काहीच हरकत नाही. यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा. आता भंडारा जिल्ह्यामधील सर्व शेतकऱ्यांना हा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा जमा झालेला नाही त्यांना येत्या काही तासातच त्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी 2022, 23, 24 या 3 वर्षामध्ये पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना आता देखील पीक विमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे या 3 वर्षामध्ये पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेले आहे, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे, अशा सर्व गोष्टींची विचार करून सरकारने आता त्यांना पीक विमा देण्याचे ठरवले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीच काळजी करायची कारण नाही, कारण येत्या काही तासातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरीनुसार पीक विमा जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही गोड बातमी समजेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.